नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती कष्टाची या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण भरपूर दिवसापासून बघत होतो की आपण आपला व्हिडिओ दोन तीन दिवसापासून पडत नव्हता आणि त्या कारणाने आपलं यूट्यूब चॅनल दोन चार दिवसापासून दो यूट्यूब चॅनलवर आपले व्हिडिओ आलेले नाहीत. त्यासाठी मी तुमच्या सर्वांची माफी मागतो आणि त्यासाठी क्षमस्व. आजपासून आपले व्हिडिओ कायम असेच पडत राहतील आणि तुम्ही या यूट्यूब चॅनलला सपोर्ट आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. तर आपण बघू शकता, आपण आपल्या बागेत परत एकदा आलेलो होतो आणि प- आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आजचा व्हिडिओ आजचं आपलं जे झाड आहे ते तीस ते पस्तीस दिवसाचं झालेलं आहे. तीस ते पस्तीस दिवसात आपण बघू शकता त्याला फुल फ्लॉवरिंगमध्ये झालेलं आहे, काही फ्लॉवरिंग फुटते आणि त्याचं दोन ते तीन स्टेजमध्ये त्याची फ्लॉवरिंग झालेली आहे. दोन ते तीन स्टेज कशी हे बघा, काही फ्लॉवरिंग अजून त्याची पूर्ण झालेली नाही, काहीला कळी आलेली कळी आलेली आहे आणि काही फ्लॉवरिंग पूर्णपणे उमललेली पण आहे. बघू शकता त्याची फुल सेटिंग झालेली आहे आणि आता शंभर टक्के झाड फुल सेटिंगमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर आता त्याची जी पुढची स्टेज राहणार आहे ती ती सेटिंगची राहणार आहे किंवा गाठ सेटिंगची होणार आहे. आणि आपण बघू शकता दोन ते तीन दिवसापासून फुल पाऊस चालू असल्या कारणाने झाडाचे पूर्णपणे वाऱ्या आणि वारा वावदानामुळे हवेमुळे झाडाचे पूर्णपणे डायरेक्ट ज्या म प- फांद्या आहेत त्या फांद्या पूर्णपणे झाडाला जमिनीला टेकल्या गेलेल्या आहे. तर त्या टेकलेल्या फांद्यांना आपण बांबूनी उभे करू शकतो की अजून काय केलं गेलं पाहिजे, त्याच्यावर तुमचा काय विचार आहे की बांबूनी झाडाचा लोड धरणार आहे का किंवा काय केलं गेलं पाहिजे अजून, हे आपण तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा की याला कोणत्या स्ट्रक्चरमध्ये झाड पूर्णपणे नीट होऊ शकतं, त्याच्या फांद्याखाली न टेक न टेकल्या नाही गेल्या पाहिजे, असं काहीतरी तुम्ही आम्हाला काहीतरी सुचवा कमेंटमध्ये. आम्ही नक्कीच ते तुमच्या कमेंटचं पालन करू आणि झाडाला म, तुम्ही जे सांगितलेले ती पद्धत आम्ही झाडाला वापरून बघू. आणि झाडा झाडाची छाटणी केली, झाट झाडाची छाटणी झालेली पण आहे, झा झाडाला पूर्णपणे फ्लॉवरिंग झालेली आहे. आता गाठ सेटिंगमध्ये जर पुढचे व्हिडिओ बघ बघत राहिले तर आपण तुम्हाला मल्चिंग कोणत्या पद्धतीने केली की जाणार आहे ती मल्चिंग पण दाखवणार आहे आणि पुढील औषधं किंवा पेस्टिसाईड आम्ही कोणते वापरणार आहे हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत आधीचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.